नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही बांधकाम क्षेत्राशी निगडीत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे आणि ती बातमी म्हणजे अशी आहे की Maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे राज्यातील बांधकाम क्षेत्रातील कामगारांना मोफत भांडी वाटप होणार आहे. गृहोपयोगी भांड्यांचा हा संच असणार आहे. एकूण 30 वस्तू असणारा हा एक संच असणार आहे. तर तो संच तुम्हाला या इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत मिळणार आहे आणि तो मिळवण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, तो कुठे मिळणार आहे, तसंच त्यासाठी कोणता अर्ज करायचा आहे आणि कोणत्या वस्तूंनी मिळणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पाहूया या 30 वस्तू कोणकोणत्या असणार आहेत. तर ही त्या वस्तूंची यादी आहे, जसे की ताट असेल, कुकर असेल, मसाल्याचा डब्बा असेल, अशा प्रकारच्या विविध भांडी ही एकूण 30 भांडी असणार आहेत. याचा हा संच असणार आहे. तर हा संच मिळवण्यासाठी तुम्हाला काय काय कागदपत्रे असणं आवश्यक असणार आहेत, कोणता फॉर्म भरावा लागणार आहे आणि तो कुठे भरायचा आहे तेही आपण बघूया. आणि त्यासाठी काय कागदपत्रे आवश्यक असणार आहेत आणि ती म्हणजे आधार कार्ड झेरॉक्स, बांधकाम कामगार कार्ड झेरॉक्स, 1 रुपयाची पावती झेरॉक्स, रेशन कार्ड झेरॉक्स व हमीपत्र हे तुम्हाला कागदपत्रे आवश्यक आहेत. त्यासाठी तुम्ही मंडळाच्या अधिकृत कामगार म्हणून नोंदणी तुमची असणे आवश्यक आहे. तर ती नोंदणी असल्यासच तुम्हाला ही भांडी मिळणार आहे. तर त्यासाठी हा कोणता अर्ज आहे तो आपण बघूया. तर हा असा अर्ज असणार आहे. यासाठी यामधली ही माहिती भरून घ्यायची आहे आणि जर तुमची बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणी झालेली असेल तर हा अर्ज घेऊन तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील WFC किंवा ज्या ठिकाणी हे बांधकाम कामगार नोंदणी कार्ड घेतले आहे त्या ठिकाणी जाऊन हा अर्ज द्यायचा आहे. तिथे हा अर्ज दिल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार त्या ठिकाणी तुम्हाला एक तारीख देण्यात येईल. त्या तारखेला जाऊन तुम्ही हे तुमचं जे भांड्यांचं किट असणार आहे ते तुम्हाला दिलं जाणार आहे. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच माहिती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.